गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा सामाजिक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचा अविभाज्य भाग बनला आहे या उत्सवाची सुरुवात महाराष्ट्रात झाली असून त्याला व्यापक जनआधार आहे त्यामुळे ह्या उत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून अधिकृत मान्यता देणं आवश्यक आहे हा उत्सव आताच्या निर्बंधामुळे या उत्सवाला कुठेतरी मर्यादा आलेल्या आहेत परंतु ह्या उत्सवावर निर्बंध आल्यामुळे कार्यकर्त्यांची मेहनत वाया जाते यासाठी पुण्यासारख्या शहरात हा उत्सव चोवीस तास चालणे आवश्यक आहे ज्याप्रमाणे जी ट्वेंटी परिषदेच्या दरम्यान पुणे शहर सजवले होते त्याच प्रकारची सजावट गणेशोत्सवामध्ये अपेक्षित आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं गौरव आणि अभिमान असा असलेला आपला गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो नाही जगात या गणेशोत्सवाची व्याप्ती संस्कृती प्रकृती प्रवृत्ती आणि प्रचार याबद्दल महाराष्ट्र सरकार कटिबद्ध राहील माननीय अध्यक्ष पंचेचाळीस दिवसांनी या वर्षीच्या गणेशोत्सवाचं आगमन होत आहे गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा सामाजिक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचा अविभाज्य भाग बनला आहे या उत्सवाची सुरुवात महाराष्ट्रात झाली असून त्याला व्यापक जनआधार आहे त्यामुळे ह्या उत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून अधिकृत मान्यता देणं आवश्यक आहे साल अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी हा सार्वजनिक गणेशोत्सव स्वराज्याच्या निर्मितीकरता समाज संघटित करण्याकरता या उत्सवाची सुरुवात केली या उत्सवाचा मुख्य उद्देश मा हा वर्षभर चालणाऱ्या विधायक सामाजिक कामाच्या माध्यमातून गणेशोत्सवाने अनेक चांगली सामाजिक राजकीय कार्यकर्ते घडवले आहेत या उत्सवाने धार्मिक सांस्कृतिक परंपरा जपल्या तसेच समाज प्रबोधनही केले आहे मनोरंजनाबरोबर सामाजिक संदेश देणारे वैज्ञानिक देखावे कार्यकर्ते रात्रंदिवस झटून सादर करतात हा उत्सव आताच्या निर्बंधामुळे या उत्सवाला कुठेतरी मर्यादा आलेल्या आहेत परंतु ह्या उत्सवावर निर्बंध आल्यामुळे कार्यकर्त्यांची मेहनत वाया जाते यासाठी पुण्यासारख्या शहरात हा उत्सव चोवीस तास चालणे आवश्यक आहे कारण ह्याच्या आधी हा चोवीस तास उत्सव हा समाजाकरता उपलब्ध होता पोलिसांची संख्या मर्यादित असल्यामुळे या उत्सवासाठी जादा कुमक देणे आवश्यक आहे तसेच देश विदेशातून पर्यटक येत असल्यामुळे चांगले रस्ते खड्डेमुक्त रस्ते सुस्थितीतील पदपद आवश्यकतेनुसार स्ट्रीट लाईट सुलभ सार्वजनिक शौचालय सुविधा विशेषतः महिलांसाठी आपत्ती व्यवस्थापन या व्यवस्था शासन यंत्रणेमार्फत प्रभावीपणे करणे आवश्यक आहे कसबा विधानसभा मतदारसंघात आम्ही लोकसभागातून छप्पन क्रॉनिकल कचऱ्याचे स्पॉट बंद केले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यापैकी बावीस क्रॉनिकल स्पॉटचे सुषोभीकरण दिनांक बवी बावीस जुलै रोजी पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे ज्याप्रमाणे जी ट्वेंटी परिषदेच्या दरम्यान पुणे शहर सजवले होते त्याच प्रकारची सजावट गणेशोत्सवामध्ये अपेक्षित आहे पंढरपूरच्या वारीत राज्य शासनाने केलेल्या व्यवस्थापनाचे विशेषतः मुख्यमंत्र्याचे मु विरोधी पक्षातील आमदारांनी तोंड भरून कौतुक केले त्याच धर्तीवर पुणे शहरात उत्सवाचे नियोजन करणे आवश्यक वाटते त्यासाठी राज्य शासनाने पुणे शहरासाठी किमान शंभर कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी या उत्सवाला उपलब्ध करून द्यावा राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक समरसता या दृष्टीने गणेशोत्सवाचे अनन्य साधारण महत्त्व आहे सर्व जाती पंथ आणि धर्माचे लोक या उत्सवात सहभागी होतात त्यामुळे सामाजिक अभिसरण सौदार्य आणि एकात्मता यांना चालना मिळते तसेच पंतप्रधान मो नरेंद्र मोदींच्या यांच्या स्वप्नातील दोन हजार सत्तेचाळीस सालचा सा विकसित भारत घडवण्यासाठी या उत्सवाचे महत्व आहे आज गणेशोत्सवाला आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त झाले आहे गणेशोत्सव जगातील एकशे पंच्याहत्तरहून अधिक देशामध्ये साजरा केला जातो या काळात परदेशात आणि देशांतर्गत अनेक पर्यटक लाखो गणेश भक्त या दहा दिवसात पुण्यनगरीमध्ये येत असतात या येत असतात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील धार्मिक स्थळांच्या मोठ्या प्रमाणात विकास करून ती पर्यटकांसाठी आकर्षक केंद्र होतील यासाठी रोडमॅप आखून दिला आहे त्याच धर्तीवर धार्मिक पर्यटनासाठी पुणे शहराच्या गणेशोत्सवाचा विचार करावा यासाठी पंढरपूरच्या वारीच्या धर्तीवर गणेशोत्सवासाठी ही स्वतंत्र नियोजन व निधीची तरतूद आवश्यक आहे या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून घोषित करावे आणि निधी उपलब्ध करावा ही औचित्याद्वारे मी मागणी करत आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य राष्ट्रीय यांनी जो औचित्याचा मुद्दा मांडला त्याला खऱ्या अर्थाने आत्ताच स्पष्टीकरण आणि उत्तर देणं आवश्यक आहे कारण गणपती आता जवळ झाले आहेत अध्यक्ष महोदय त्यांनी मागणी केली की हा महाराष्ट्र राज्याचा राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात यावा अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं मी रासने साहेबांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या सदनाला अवगत करतो की महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा अठराशे त्र्याण्णवला लोकमान्य टिळकांनी सुरू केला सार्वजनिकरित्या घरोघर तर चालूच होता त्याची एक पार्श्वभूमी ही सामाजिक राष्ट्रीय स्वतंत्रता स्वाभिमान स्वभाषा या सगळ्याशी संबंधित आहे होता आणि त्या पद्धतीनेच चालू आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा गौरव आणि अभिमान असा असलेला आपला गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो आणि देशात नाहीतर जगात या गणेशोत्सवाची व्याप्ती संस्कृती प्रकृती प्रवृत्ती आणि प्रचार याबद्दल महाराष्ट्र सरकार कटिबद्ध राहील निर्बंधाचा उल्लेख या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय खरंय काही लोकांनी वेगवेगळ्या कारणाने या सगळ्या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक परंपरेला कुठे ना कुठे परंपरागत गणेशोत्सवावर बाधा निर्माण होण्याचा प्रयत्न विविध न्यायालयात जरूर केला पण मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे की महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या एकनाथजींच्या अजितदादांच्या नेतृत्वात या सगळ्या निर्बंधांना या सगळ्या आलेल्या स्पीड ब्रेकर्सना बाजूला करण्याच्या भूमिकेत अतिशय शीघ्रतेने काम केलं अतिशय दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये सुद्धा आज मी त्या न्यायाधीशाचं नाव घेणार नाही ते योग्यही नाही ते आज निवृत्त झाले आहेत पण त्या ठाण्यातील संजय केळकर साहेबांना माहिती आहे त्या न्यायाधीशांच्या माध्यमातून चाललेल्या निवाड्यात जणू पोलिसांनी परवानगीच देऊ नये महापालिका रा पुणे असो मुंबई असो अन्य महापालिका असो यांनी परवानगीच देऊ नये खरं तर रस्ते मैदानं नागरी वस्त्या निर्मित व्हायच्या आधी सार्वजनिक गणेशोत्सव तिकडे होते तरी त्या कारणाला समोर दाखवून त्यात अडका देण्याचा प्रयत्न केला मला या सदनाला सांगायचं आहे की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या निवाड्यामध्ये न्यायालयासमोर इतकी गणेशोत्सव गणेश भक्त परंपरागत गणपती हिंदू सण याबाबत इतकी स्पष्ट भूमिका घेतली की त्यामध्ये आता सगळे घटना मी सांगणार नाही शेवटी न्यायालयासमोर मुंबई उच्च न्यायालयाच्या पीठासमोर कंटेंट बार काउन्सिलने मूव करावा माननीय मुख्यमंत्र्यांच्याबद्दल रिझॉल्युशन करावं इथपर्यंतचा सुद्धा आवेश स्वीकारला पण अशा पद्धतीचा निर्बंध देणारा न्यायालयीन आणि आदेशाच्या विरोधात भूमिका देवेंद्रजींनी घेतली आणि म्हणून त्या निगावातून सुद्धा आपण निघालो केवळ तेवढंच नाही मला बोलू द्या अध्यक्ष महोदय काल परवा सुद्धा पीओपीच्या बाबतीत माझी विनंती आहे विनंती आहे ते हल्ले म्हणून मी म्हटलं कधी कधी तुम्ही सुद्धा हल्ल्यावर मला वेगवेगळी भूमिका वाटते आणि तुम्ही कुठे कधी हल्ला याच्यावर लोकांच्या मनात शंका असते माझ्या नाही पण गणपतीच्या विषयामध्ये <laughs> पीओपीच्या बाबतीत सुद्धा खरं तर ज्या वेळेला पर्यावरणपूर्वकच गणपती असला पाहिजे शाडू मातीच्याही मूर्त्या झाल्या पाहिजेत या विषयावर मी आता बोलत नाही पण पी ओ पीच्या परंपरागत मूर्त्यांबद्दल भावना जोडल्या गेल्या आहेत आणि मग सी पी सी बीच्या गाईडलाईन तत्कालीन सरकारच्या काळातल्या मला आज राजकीय बोलायचं नाही या मार्गदर्शक तत्वांच्या असून कंपल्सरी नव्हत्या बंधनकारक नव्हता तरी त्याचा भाऊ करून तत्कालीन सरकारच्या माध्यमातून विविध निवाड्यांमध्ये जणू काही पी ओ पी बंद बंद करा निर्माल्य बंद करा आणि विसर्जनावर त्या ठिकाणी अडकाटी आणा या पद्धतीच्या भूमिका न्यायालयासमोर घेऊन त्या निवाड्यातना एमपीसीबीच्या माध्यमातून समोर आणल्या मला या ठिकाणी याचाही उल्लेख करायचा आहे कारण त्यांनी निर्बंधाचा उल्लेख केला पी ओ पीच्या बाबतीमध्ये सुद्धा पर्यावरणपूरक अन्य पर्यायांना चालू ठेवून ओ पी पर्यावरणाला घातक आहे की नाही या विषयावर सखोल अभ्यास करण्याची भूमिका देवेंद्रजींच्या नेतृत्वात आमच्या विभागाने त्या ठिकाणी राजीव गांधी विज्ञान आयोगाकडे वर्ग करून त्यातला काकोडकर साहेबांचा अहवाल घेतला सी पी सी बीला नेला केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी संमती दिली आणि जे असंभव होतं जे निर्बंधात होतं तेही बाजूला निघालं आणि न्यायालयाच्या निवाळानुसार पी ओ पी मूर्त्या बनणं बनवणं डिस्प्ले करणं आणि विकणं यालाही परवानगी मिळाली आणि त्यामुळे तेही निर्बंध बाहेर निघाले आता विसर्जनाचा मुद्दा आहे त्या विसर्जनाच्या मुद्द्यावर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली आणि त्यामध्ये सुद्धा सर्व नगरपालिका महानगरपालिका होय जलस्तोत्र त्या ठिकाणी प्रदूषित होऊ नयेत पण परंपरागत समुद्रात जाणाऱ्या आमच्या मूर्त्या याच्यामधना प्रदूषण न करता सुद्धा विसर्जन परंपरागत या करण्यासंदर्भातले निर्देश चर्चा काकोडकर साहेब स्वतः तिथे होते याबद्दलचं धोरण न्यायालयासमोर आम्ही मांडतो आहोत आणि या सदनाच्या माध्यमातून प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर ठेवून जलस्रोत प्रदूषित न होता पर्यावरणपूरक सण साजरा करताना परंपरागत समुद्रात विसर्जनाच्या अडकाटी धोरण राज्य सरकारचं असणार नाही हे निर्बंध आणि सुद्धा महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि निर्बंधाचा दृश्य निघाला म्हणून सांगतोय असलमभाई चलो आपको छोडो गुलाबरावजी या छोडो आहे ना इनको बताता बघात या शंभर वर्षाच्या परंपरेला जर एक वर्ष खंडित कोणी केलं असेल तर एक वर्ष त्यावेळेला लालबागचा राजा सुद्धा बसला नाही अशी भूमिका तत्कालीन आधीच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि पहिल्यांदा महाराष्ट्रात असं झालं की लालबागचा राजा सुद्धा एक वर्ष बसला नाही गर्दी असू नये हे समजू शकतो मूर्तीची उंची काय असू शकतं करोनाचं महत्त्व महत्त्वाचं आहे त्याच्याबद्दल नाही पण बाकीच्या सगळे गणेशोत्सव बसले पण लालबागच्या राजाला सुद्धा बसवण्याची भूमिका न बसवण्याची भूमिका तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घेतली पण त्याच्यात नाही पार करून आताच्या सरकारने या सगळ्या गणेशोत्सवाच्या बाबतीत भूमिका घेतली आणि म्हणून पोलीस विभाग असेल आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च असेल कसबामध्ये आणि विशेषतः पुण्यातला महोत्सव असेल मुंबईतला असेल पूर्ण राज्यातला असेल त्यासाठी लागेल तेवढा निधी या सगळ्या व्यवस्था करण तुम्ही शंभर कोटी म्हणालात मी तर म्हणतो लागेल तेवढा निधी राज्य सरकार खर्च करेल पण ऐशो आरामात आणि प्रोत्साहने गणेशोत्सव साजरा करणे माहितीच्या आणि या शासनाची भूमिका आहे माझी विनंती राहिल्या निमित्ताने सर्व गणेशोत्सव मंडळांना ही विनंती आहे की आपण जे वेगवेगळे दिखावे करतात यामध्ये जरूर आपले सैन्य आहे सैनिक आहे सामाजिक उपक्रम आहे ऑपरेशन सिंदूर आहे आपण केलेल्या अचिवमेंट्स देशाच्या आहेत बरोबरीने महाराष्ट्रातला आपल्याला ज्या केलेल्या अचिवमेंट्स आपले महापुरुष आहेत अशा सगळ्या गोष्टींच्या देखावाचा सुद्धा विचार करून सामाजिक भान पर्यावरणपूरक आणि उत्साहात सुद्धा साजरा करणारा हा गणेशोत्सव महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून घोषित करण्यामध्ये मला या ठिकाणी आनंद होतो श्रीमती अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका